नमस्कार आज गाव। आपण आलो आहे खेडले परमानंद ही घडी पाहण्यासाठी तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी असणारी ही गडी आहे खेडले परमानंद गाव गावाच्या बाहेर नदीकाठी ही गडी आहे हा या गडीचा भाग आहे ज्यावेळेस आपण गावातून आलो त्यावेळेस आपणाला असा हा भाग पाहायला भेटतो व आतील भागसुद्धा आपण पाहणार आहे अशी ही गडी इथं पाहायला भेटते चौकोनी आकाराची ग नदीकाठी असणारी गडी आहे ही मेन गावाच्या बाजूची जी गडीची आहे तटबंदी वगैरे व्यवस्थित पाहायला भेटते आणि आपण आता मेन आत जाऊ चावी समोरच्या घर भेटते वाडा आहे तिथं तिथून आपण चावी घेऊन येऊन पूर्ण गडी पाहून घेऊ गडीच्या समोर येताना एक वाडा आहे त्या वाड्यात चावी भेटून जाईल आपल्याला मुळा नदीकाठी असणारा खेडले परमानंद गावामध्ये परमानंद स्वामी यांचा मठ हे या ठिकाणी त्यांची समाधी आहे बाकी सर्व वास्तू आहेत ते आपण पाहणार आहोत आहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील खेडले परमानंद गावात शिवभारत ग्रंथाचे लेखक कवी कवींद्र परमानंद स्वामी यांची समाधी असलेली ही गडी आहे खेडली गावात रवींद्र परमानंद यांचा जन्म झाला व मृत्यू झाल्याने त्याला खेडली परमानंद हे नाव पडले आहे खेडली परमानंद हे गाव नगर शहरापासून पन्नास किलोमीटर अंतरावर तर नेवासा या तालुक्याच्या गावापासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे हे जे क्षेत्र आहे ना हे अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील खेडली परमानंद या गावचं परमानंद बाबा यांचं मठ क्षेत्र मठ आहे यामध्ये परमानंद बाबांनी चारशे वर्षापूर्वी बरेचसे काही चमत्कार केले त्यामध्ये त्यांनी आज आजही त्यांची जिवंत समाधी आज या ठिकाणी आहे त्यामध्ये त्या ते, त्यांचे कार्य जर बघ विचारले तर मग आमच्या मामा सांगते तुमचं खेळ खेळले परमानंद आयतिशी गावे आणि मुळा नदी तेरावर वसलेले गावे साडेतीनशे ते चारशे चार वर्षापूर्वी इथं शिवाजी महाराज स्वतः येऊन गेलेले आणि त्यावेळेस परमानंद महाराजांनी त्यांना एक पदवी पण भेटली होती परमानंद कवी परमानंद स्वामी म्हणून त्यांनी कवी परमानंद स्वामी म्हणून असं हे केलेलं आहे आणि त्यांचा पहिला एक जुना लाकडी सोट्या राहायचा शेर साठ्या ते पहिला म्हणते जुन शेर साठात ते बसून हो करायचं हो ते लाकडी दांडक म्हणजे असं सोट्या म्हणते तर त्याचे पण वर समाधी आणि त्या महाराजांनी समाधी घेतलेली जिवंत समाधी जीवंत समाधी हो। आणि परत त्यांचं इथून भुयार होत पर ब्राह्मणीच्या दिवीला बरोबर दहा बारा किलोमीटर आहे आणि फार इतिहासकालीन म्हटेल जुना आणि पहिला सत्कार साक्ष व्हायचे त्यावेळेस शिवाजी महाराजांचे सैन्यांला काही जीव म्हणजे जुने लोक सांगतात असं मी तुम्हाला सांगतो बरोबर हो हो तर मग त्यांना इथं त्यांचं आता भरपूर मोठा मठ वगैरे असले आणि मुळ इथे ना प्रत्येक सोमवारी भांडारा असतो भांडारामध्ये डाळभट्टी करते तिथं पहिलं ते ला याच्यात भाजायची विस्तार आता ती पद्धत बंद झाली आणि आता याच्यात करते उकडून मग उकडले का मग ते कापायचं मग पुन्हा तळायचं आणि त्याच सगळं वरण त्याचा असा एक स्वयंपाक असतो तो भरता भरपूर असतो कधी एक पोटाचा असतो कधी दोन पोटाचा कधी तीन पोट्याचा आणि वैयक्तिक तर कोणी दोन करतं करतं कोणी कोणी तीन अकरा पायल्याचा करतं आणि सर्वांना प्रत्येक सोमवारी हे ज्यांना सोयी चालला कोणी खिचडी बी बनवतो कोणी दूध बी बनवतो म्हणजे असं आणि खूप म्हणजे इतिहासकालीन आणि त्यांचं आता खूप साहित्य तुम्हाला दाखवतो चालते तुम्हाला गावाबाहेर असलेल्या लहानशा टेकडावर कवी परमानंद यांची गडी असून या टेकडीला तीन बाजूंनी मुळा नदीचा विळका पडलेला आहे गडीजवळ आल्यावर समोरच विटांनी बांधलेली गडीची वीस फुट उंच तटबंदी व त्यातील दोन बुरुज नजरेस पडतात तटबंदीचा तळभाग हा दगडांनी बांधलेला असून वरील भागात चर्या बांधलेल्या आहेत एका बुरुजाला पडलेली भेग व आतील बांधकाम वगळता ही तटबंदी चांगल्या अवस्थेत आहे दगडी रांजण बरोबर आणि ही समाधी ना ती सेवक समाधी बरोबर तटबंदीच्या उजवीकडील टोकावर गडीचे मुख्य प्रवेशद्वार आहे हा दरवाजा घडीव दगडात मानलेला असून दरवाजाच्या वरील बाजू चुन्याचा गिलावा केलेल्या कमानी आहेत या दरवाज्यांनी आत शिरल्यावर आपण एका मोठ्या चौकात पोहोचतो या चौकात मोठ्या प्रमाणात प्राचीन मंदिराचे कोरीव दगड पाहायला मिळतात चौकाच्या उ उजवीकडे असलेल्या चौताऱ्यावर शिवमंदिर अस शिवमंदिर असून चौतार्याच्या तळाशी मोठ्या प्रमाणात पोरी कॉम केलेले आहे डावीकडील चौताऱ्याच्या पायऱ्या चढून आपण एका वाड्याच्या लाकडी सभामंडपात पोहोचतो या मंडपात समोरील बाजूला कमानी नी... कमानी बांधल्या असून उजवीकडे लहान दरवाजे असलेली खोली आहे या खोलीतच परमानंद यांची समाधी आपल्याला पाहायला भेटते बुरुज असणार पूर्वी इथे एक बुरुज येतो आता तो, ये तो एक तो एक एकोळा नदी पूर्णतः आणि ब्राह्मणी गाव समोर आहे ना आठ किलोमीटर येतो शिवाजी महाराज हो हो

सामाधी, संजीवन, सामाधी ही कवी स्वामी यांची संजीवन समाधी आहे तिचे आपण आता दर्शन घेत आहोत या खोलीतच कवींद्र परमानंद यांची समाधी असून अखेरच्या काळात त्यांचे या खोलीतच वास्तव्य होतं इथून येतो ना डायरेक्टली या समाधीच्या विरुद्ध बाजूस म्हणजेच डावीकडे अशीच एक खोली आहे या सभागृहातून बाहेर पडल्यावर आपण एका बंदिस्त जागेत पोहोचतो येथून अजून एक समाधी वासून ती परमानंद यांच्या शिष्याची असल्याचे सांगतात या समाधी एक मोठे जाती व वरवंटा पाहायला मिळतो समोरच वाड्याच्या वरील भागात जाण्यासाठी जिना बांधलेला आहे वाड्याच्या छतावरून दूरवर परिसर आपणाला पाहायला भेटतो अशा या ऐतिहासिक पवित्र स्थानाला आज आपण भेट देत आहे संपूर्ण गडी पाहण्यासाठी आपणाला अर्धा तासाची वेळ पुरेशी होते गडीच्या समोरील बाजू श्री भाऊसाहेब गिरी मोकाशी यांचा एकशे सव्वीस वर्षापूर्वीचा वाडा आहे या घराण्याकडे खेडले गावाच्या पाटीलकीचे वतन होते कविंद्र परमानंद हे छत्रपती शिवरायांचे समकालीन कवी होते महाराजांच्या आग्रा भेटीवेळी ते महाराजांबरोबर होते काशीवरून पांडित्य मिळून आलेल्या परमानंद यांचे संस्कृत भाषेवरील प्रभुत्व पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना कवींद्र ही उपाधी दिली महाराजांच्या आदेशानुसार त्यांनी संस्कृतमध्ये शिवरायांवर शिवभारत हा ग्रंथ लिहिला या काव्यामुळेच आपल्याला शिवकाळातील काही घटना सुसंगतवार समजून येतात खेडली परमानंद हे शिवभारत ग्रंथाचे लेखक कवी परमानंद यांचे जन्मस्थळ व समाधीस्थळ मानले जाते परमानंद हे मूळ नेवासे येथील असल्याने त्यां आपले आडनाव नेवासकर लावत व खेडले गावाला त्यांच्या नावाने खेडली परमानंद म्हणून ओळखले जाते खिडले परमानंद गावात आल्यानंतर प्रथम आपणाला गडीचा असा हा भव्य दिव्य बुरुज आम्ही या ठिकाणी गडी जाण्यासाठी पहिला दरवाजा असू शकतो परंतु तो आता आज जर केला आहे त्याच्यामुळे तो जर आता पडलेला भाग आहे असा हा ऐतिहासिक ठेवा या खिडले परमानंद गावामध्ये आहे आपण या शनिशिंगणापूर सोनई ब्राह्मणी या गावात ऐतिहासिक वास्तू आहेत ते पाहण्यासाठी आल्यानंतर या गावामध्ये येऊन हा परमानंद स्वामींचा मठ गडी आपण जरूर पाहावा हीच चेक विनंती धन्यवाद